नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महानगरपालिकेत प्रशासक असूनही एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्रभाग सव्वीस मध्ये शेकडो कोटी रुपयांच्या विकास कामांना गती दिली आहे. येणाऱ्या मनपा निवडणुकीत जनतेने शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी मोहम्मदवाडी येथे बोलताना केले. कृष्णानगर जवळील आशीर्वाद पार्क या ठिकाणी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा भव्य शुभारंभ आज नानांच्या माध्यमातून झाला. यावेळी नाना बोलत होते. या प्रसंगी शिवसेना जिल्हा उपप्रमुख अमरदादा घुले, महिला आघाडी पुणे शहर उपप्रमुख सारिकाताई पवार, प्रभाग प्रमुख सचिन नाना तरवडे, सामाजिक कार्यकर्ते जयसिंग मामा जगदाळे, महिला नेत्या आशाताई यादव, शीतलताई गाडे, शाखा प्रमुख संतोष जाधव, कॉन्ट्रॅक्टर संतोष शेडगे यांच्यासह आशीर्वाद पार्कमधील रहिवासी महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शुभारंभानंतर कृष्णानगरमध्ये स्वखर्चानं सुरू केलेल्या बुद्ध विहाराच्या कामाची पाहणी यावेळी नाना भानगिरे यांनी केली. या प्रसंगी संदीप वहे, धर्मराज लांडगे, राहुल तायडे, संतोष भगत, तेजराज वहे, गजानन शिरसाट, परशुराम भटगिरी, सूरज राक्षे, शुभम रक्षे, निर्मला वहे, अमोल भगत, भाऊराव रक्षे, सनी सोनवणे, नरेश तायडे, गुणवंत तायडे आदी नागरिकांनी बुद्ध विहाराचे काम वेगाने पूर्णत्वास नेल्याबद्दल नानांचे आभार मानत लवकरच बुद्ध विहाराचा भव्य उद्घाटन समारंभ होणार असल्याची माहिती दिली. पाहूया या कार्यक्रमांचा हा वृत्तांत.
जो आपल्या आशीर्वादाचं काम करतो आपण सदैव त्याच्या पाठीशी उभं राहिलेलो आहे. आज नानांच्या मार्गदर्शनाखाली नानाच्या प्रयत्नातून पन्नास लाख रुपये निधी टाकून हा रस्ता उद्यापासून याचं काम चालू होणार आहे. आजपासून आजपासून ऑन the spot काम आजपासून चालू, आज उद्घाटन आणि आज काम. माझं आशीर्वाद सर्व नागरिकांना एक कळकळीची नम्र विनंती आहे की इथून पुढं नानांच्या मागं शंभर टक्के आणि खंबीरपणे उभं राहा. मी तर आहेच, आज आम लहानपण आम्ही एकत्रच काढलेलं आहे. नानांच्या कामाचा इतका मोठा आवाक आहे की नगरसेवक असताना आमदारकीच्या लेवलच्या पुढचं काम नानांनी हडपसर मतदारसंघ असो किंवा पुणे शहर अध्यक्ष झाल्यापासून संपूर्ण पुण्यामध्ये असो, मी एक काम त्यांचं जवळून पाहिलेलं आहे. त्यांच्या कामाचा आवाका मला स्वतःला माहिती आहे, तुम्हालाही माहीत असावा.
तथागत बुद्ध विहाराचे नूतनीकरण नूतनीकरणाचे काम चालू आहे. श्री प्रमोद नाना भानगिरे यांच्याकडे ज्या ज्या टायमाला आमच्याकडे तथागत बुद्ध विहार एकदम जीर्ण अवस्थेत होतं, त्या टायमाला प्रमोद नाना भानगिरे यांनी आम्हाला सहकार्य करून त्यांच्या स्वखर्चातनं हे बुद्धविहार बांधून दिलेले आहे. या पद्धतीने या भागातले जे छोटे मोठे कार्यक्रम सर्व समाज बांधवांना मिळून एकत्र करत होतो आम्ही. आता ते अतिशय चांगल्या पद्धतीने नाना भानगिरे यांच्या स्वरूपात मोठं योगदान लाभलेलं आहे या भागातल्या समाजाला. तर नानाचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. उद्घाटनाचा कार्यक्रम नानाच्या हस्ते आणि त्यांचे जे मंत्री असतील त्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहे आणि ते लवकरच या ठिकाणी पार पडणार आहे, चौदा एप्रिल किंवा पंधरा एप्रिलच्या नंतर.
आशीर्वाद पार्कमधील महिलांना, तिथल्या नागरिकांना शब्द दिलेला आहे की मी एक शिवसेना पक्षाच्या पदाधिकारी आहे आणि तिथलं काम झालं पाहिजे, म्हणून अनेक वेळा नागरिक असं आमच्या माता बहिणी वेळोवेळी यादवताई जयसिंगजी जगदाळे यांच्याकडे प्रयत्न करीत होता. त्याला खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वांच्या कामाला यश आले आणि आज आशीर्वाद पार्कमधील रस्त्याच्या कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणासाठी पन्नास लाख रुपये तरतूद केली होती आणि ते पूर्ण होऊन आजच त्या ठिकाणी रस्त्याचं काम त्या ठिकाणी चालू होणार आहे. हे करीत असताना गेले अनेक वर्ष हा आशीर्वाद पार्क हा प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये मोडत होता. पूर्वी हा प्रभाग असताना या भागातील अंतर्गत पिण्याच्या लाईन असतील, ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रीट लाईटचे पोल असतील, असे अनेक विकास कामं प्रभाग क्रमांक त्यावेळेच्या पंचेचाळीसमध्ये असताना, शहाण्णवमध्ये असताना अनेक विकास कामं आपण त्या ठिकाणी राबवित होतो. परंतु हा भाग तोडल्यानंतर त्या भागातले अनेक प्रश्न या ठिकाणी रखडले होते. परंतु आता पुणे शहरामध्ये प्रशासक असल्यामुळं आणि महायुतीचं सरकार असल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हडपसर मतदारसंघ आणि प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये विकासाच्या कामांना गती दिलेली आहे. आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या महम्मदवाडी गाव, कृष्णानगर, आशीर्वाद पार्क, गणेश नगर आणि संपूर्ण प्रभागामध्ये जवळजवळ सहाशे कोटी रुपयाची विकास कामं या ठिकाणी चालू झालेली आहे. विशेष करून आपण ज्या परिसरामध्ये राहतोय, मग हे कृष्णानगर असन, आशीर्वाद पार्क असन, येवन पार्क असन, गणेश नगर असन, त्या भागामध्ये वाहतूक कोंडी होत होती. म्हणून आपण गेल्या वेळेस कृष्णानगरचा रस्त्याचं रुंदीकरण करून त्या ठिकाणी लोकांना येण्या जाण्यासाठी तो रस्ता मोठा केला आणि आपल्याला भेडसावणारी जी वाहतूक होती वाहतूक कोंडीतून मुक्त केलं. त्याचबरोबर आपला जो डी पी रस्ता आहे, आपण तरवडे वस्तीपासून तर आपण येवन पार्कपर्यंत जवळजवळ तेरा कोटी रुपये टाकून त्या रस्त्याचंही काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. ते दोन ते तीन महिन्यामध्ये आपला संपूर्ण रस्ता येवन पार्कपासून तर तरवडे वस्तीपर्यंत जाणारा जो रस्ता आहे, जो डी पी रस्ता आहे, तोही पूर्ण करतोय. कारण गणेशनगर सारख्या भागाला, आपल्यासारख्या भागाला त्या ठिकाणी रस्ता नव्हता, येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत होता. म्हणून आपण तेही डी पी रस्ता सर्व शेतकऱ्यांना विचारात घेऊन आपण तो रस्ता पूर्ण करतोय. समोरचाही रस्ता थोडा रुंदीकरण करून त्याचंही डांबरीकरण करून तोही रस्ता आपण पूर्णत्वास नेतोय. अशा अनेक विकास कामं आपण आपल्या प्रभागामध्ये करतोय. त्याचबरोबर कैलासवासी दशरथ बळीबा भानगिरे या हॉस्पिटलची निर्मिती असन, गार्डन असन, स्विमिंग पूल असन, संत सृष्टी असन, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे फुटबॉल ग्राउंड असन, आपल्या भागातले सर्व डीपी रस्ते हेही आपण चालू केलेले आहे. जे काय आणि भविष्यामध्ये अनेक काही कामं असतील तुमच्या सर्वांच्या विचारात घेऊन त्या भागामध्ये विकासाला चांगलं संधी देण्याचं काम आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू. पण भविष्यामध्ये जो आपलं काम करीत असतो, जो आपल्या कामाला उपयोगी येत असतो, मग येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील त्यावेळेस सर्वांनी शिवसेना पक्षाच्या मागं खंबीरपणे उभं राहावं एवढीच विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्घाटन प्रसंगी सर्व माता बहिणींना इथल्या सर्व रहिवाशांना करतो.